हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी पुन्हा एकदा आमची सोनू आई मरू आईची काल यात्रा झाली, म्हणजे पालखी निघाली. तर दुसऱ्या दिवशी जत्रा असते, दोन्ही दिवस असतात. तर जत्रेमध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवेन. आणि हा दुसऱ्या दिवशी मान म्हणजे मान दिला जातो कोंबड्यांचा. तर ते सकाळी होतं, मान मान जे देतात देवीला, त्या पूजा बीजा ते सकाळी होतात. आणि संध्याकाळी प्रत्येकाच्या घरी ते पाहुणे मंडळी येतात जेवायला. तर सगळी जण जत्रेमध्ये पण फिरायला येतात. तर चला जत्रेमध्ये काय काय आहे ते आपण बघूया. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. इथे आईचं मंदिर आहे आणि इथून जी जत्रा स्टार्ट होते ती ती बघा पाक कुठपर्यंत आहे बघा. चला तुम्हाला दाखवते. हे बघा, काल जेवढी गर्दी होती तेवढी आज नाहीये. ज्यांच्याकडे पाहुणे येतात ते येतात दर्शनाला दुसऱ्या दिवशी. तर चला, हे आपले लहान मुलांचे खेळणी आणि इथून स्टार्ट होते जत्रा. हे बघा, हे बघा, छान छान असं हे काय आहे? ओके, क्लिप्स आहे, हे क्लिप्स आहेत. भैया ये कितने का? शंभर. छान आहे. म्हणजे हे असं आहे, फुल घालायची गरज नाही डोक्यात. कडे आहेत छान, क्लिप्स आहेत. ह्याच्याकडे पण एक ज्वेलरी आहेत, छान छान आहेत. थांबा दाखवते. हे बघा, वेडिंगसाठी पार्लरवाले यूज करतात तसे छान छान डिझाईन आहेत. हे मी विचारलं त्याला सहाशेला आहे. किती मस्त आहे बघा.
मस्त बांगड्या आहेत. कितने का भैया? दीडशेला आहेत. डिझाईन.
सौ रुपया कान का.
कौन सा सौ रुपया?
कान का.
हाँ, कान का.
कान का, कान.
ओके. और ये गले का?
हाँ,
भैया, गले का कैसा?
कौन सा तू?
क्या कॉस्ट अलग अलग है?
सब अलग अलग.
अच्छा. भांडी कुंडी नेहमीच असतात जत्रेत, काहीतरी वेगळं बघते. इथे काय?
बरोबर, एवढं कुठे माग आहे?
कोणाकोणाचं हे फेवरेट आहे? बोर, सुकी बोर. आणि ही हे बोरांना काय बोलतात मला नाही माहिती, मला सांगा कमेंट करून. छान छान बांगड्या आहेत. काल मी घेऊन गेलेली ह्यांच्याकडनं, छान होत्या बांगड्या. आज बघू, आवडली तर घेईन.
कडा म्हणतो तर कडा नाही आहे.
ताई, मी पुण्यामध्ये
मग घ्यायचे ना, त्याला बोलायचं ना आता चेंज कर. थांबा ना, थांबा ना.
वो दो या तीन की बात छोड़.
क्या हुआ? हा मग ह्यांच्या ह्यांची भांडणं कशावर होतात माहितीये का?
उद्या कसं?
अरे, न्यूज रिपोर्टर है.
एवढूशा गुटख्यावर होत आहेत. त्याच्या खिशात किती, याच्या खिशात किती, अशी यांची भांडणं होत आहेत. हाँ, इससे अच्छा रोटी भाजी के लिए झगड़ा करो ना, वो गुटखे के लिए क्यों कर रहे हैं? हाँ, क्यों क्यों अभी क्यों? दिखाओ दिखाओ. हाँ, तू हवा खा. हाँ, तू सिर्फ हवा खा. हाय. बोलो ना अभी.
मैं नहीं खा रहा.
तो कौन क्या है? इसे एक पेट के लिए कर रहे हैं ना, तो खाओ ना, तो रोटी भाजी खाओ. ये क्यों काय के लिए खा रहे? अभी ये दे दो, जाने दो, वो आपकी मर्जी. ये मुझे निकाल के दे दो. <laughs> बघ केवढा हसतय. हा, तू हसत बस.
टेंशन ले रहे हाँ, नहीं हो रहा है कल से.
हो रहा है दीदी, चार बजे से बैठे इधर.
मावा खा, कितना गुटखा खाया?
गुटखा नहीं खाया, बाकी नाश्ते वास्ते सब.
हाँ, तू क्यों हंस रहा है? हंस मत. हाँ बता.
गुटखा तो कुछ भी नहीं खाया, एक एक हाथ गुटखा खाया ज्यादा
नहीं खाया? खाया ना? एक से दस खाओ, पर ये बे पूरा खत्म करके जाने का. जाएंगे अभी तक कितना दस ही बज गए.
नहीं होएगा इधर.
हो जाएगा.
वो मेला होता ना,
आपण याला विष देऊया, विशेष देऊया, याला विष अमृत देऊया, याला शुभेच्छा देऊया.
वाला मेला होता तो हो जाता.
ह्याचे बांगड्या लवकरात लवकर मावा आणि गुटखा खाऊन जाऊ दे. सब सो छान. हाय. आणि पुन्हा भेटली आहे आमची हर्ष.
फिरलीस का?
हो मी फिरते, चालू आहे. काहीच नाही. अरे किती दोन दोन जत्रा झाल्या, किती घ्यायचं सांग. मस्त छोट्या मुलींचे hair band.
हो, सिटी.
Hi
हाय हाय, लाईक करो, follow करो, शेअर करो, सब.
hey share करो, कमेंट करो. Very good, thank you. बघितलं किती ते प्रेम, असंच कायम कंटिन्यू राहू दे. आणि आता अशा प्रकारे इथेच शॉपिंगची जत्रा ही संपली आहे. शॉपिंग करण्याची जत्रा संपली आहे आणि त्याच्या पुढे पाळणे आहेत. हा बघा धैर्य. तुम्हाला वाटत असेल धैर्य, धैर्य थांब ना. तुम्हाला वाटत असेल मगाचपासून मी एकटीच आहे, तर नाही, धैर्य आहे, जिमी आहे. बघितला तो मगाशी पाळण्यात बसलेला होता म्हणून तुम्हाला दिसला नाही. सो चलो,
यो ग्रीन ऍपल आहे, किवी आहे.
तुला येत नाही, तुला येत नाही
अरे बाबा, वर्जिन कुठला त्याला माहित नाही.
काय ते दादा शिकवा त्याला, शिकवा त्याला, येत नाही, शिकवा तुम्ही.
कोणता लिमन ना,
तू पहिले बॉटल्स बॉटल्सची नावं वाचून घे आणि मग कर. मला कुठला पाहिजे सांग, मला कुठला पाहिजे सांग. हा दादा कुठला पाहिजे माहिती का? सांग आता दादा ना.
वर्जिन वर्जिन
हा नशीब दादाने बनवत आहेत. दादांचं तोंडातलं ऐवज तर पाणी ह्याच्यात पडलं असतं.
ब्लॉग बनवताय काय?
तू प्यायची काय?
चला आता बघू कसं. काही डुप्लिकेट बनवू नका, ओरिजिनल पाहिजे.
नाही नाही
माहितीये ना काय काय टाकायचं? नाही तर दादाला बोलव.
नाही, पहिल्यांदा नाही बनवत, फक्त मला नवीन तो फ्लेवर आहे ना.
असंच हा ना, बघू. हा, दादानी पक्की चूल भरली आहे, ते बघ.
आई मला पण दाखव.
हा थांब, ते बघ दादा आता येतील बघ. दादा तुम्ही या आरामात, चूळ भरून या, काय हरकत नाही.
थांब रे.
हा ये, हे बघ.
काय काय
हा हे आमच्या, अरे याच्यामुळे आम्ही मॅच हरलो त्या दिवशी.
मी
तुम्हाला दाखवेन ब्लॉग येईलच. <laughs>
काय बाय काय बोलतो?
Bye bye. हा पुढे जास्त.
त्याला फ्लेवर जास्त टाका, नाही तर टेस्ट नाही येणार.
जम्पिंग बॉल
ये आला दादा आहे.
येस आले दादा, आले तुमचे दादा.
काय करणार रे?
या दादा आले.
ना तीन तीन बॉल
<laughs> चला या तुम्ही.
युट्यूबला टाकाल का काय?
<laughs> काय टाकलं?
बरंच टाक, बरंच टाक,
थांब, दादांचा हात लागू दे, ओरिजिनल होईल तो आता. <laughs>
हे नाही याला देऊ.
टाक थोडा बरं.
काय
त्या याला माझ्याकडनं वाढून घेते आणि याला देऊ का मग?
काय तू काय घेतलं नाहीस चिंट्या?
काय नाही, आम्ही खेळणार. त्याला माझे बलून पाहिजे.
काय का धैर्याचा अवतार बघा गाईस, एवढा खेळलाय आदिवासीचा पोरगा वाटते.
त्याला माझे बलून पाहिजे.
आणि अशा प्रकारे कुठला आहे माझा?
हो काय प्लेन वाला
अच्छा तो का? अरे वा, माहितीये माहितीये, आलं आलं आलं.
फ्लेवर टाकले का नाही?
ये
का विसरलास? फ्लेवर टाकले का त्याच्यात?
केलंय त्याने आणि आलाय, सक्सेस झालाय तो, त्याच्यासाठी छानशी कमेंट करा.
हो.
<laughs> आणि दादा आलेत.
चॅनलचं नाव काय आहे?
येस सांगेन तुम्हाला, Shraddha Mhatre vlogs नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि फॉलो पण करतो.
येस फॉलो पण करा. तुम्ही दिसाल, उद्याचा ब्लॉग येईल बघा. गाईज या दादांकडे
बालकुमची जत्रा, बालकुमची जत्रा,
असू दे, बिचारे आले आपल्यासाठी मोजिटो बनवायला.
बालकुमची जत्रा.
काही का असे ना त्यांच्या तोंडात ऐवज, पण आले, चूळ भरून आले, पण आले. <laughs> Thank you. Finally कितीला पन्नास.
किती भाई? आवडल्यास सर्वांना शेअर करा.
येस नक्की.
किती भाई? टेस्ट करून आता ती ती देईल ना तुला रिव्ह्यू.
दादांनी बनवलाय स्पेशली, दाखवते.
छान आहे, मस्त. या, कुठे कुठे असतात तुमचे स्टॉल ते सांगा.
कासरवडवली सगळ्या जत्रेमध्ये असतो, सगळ्या सगळ्या टोटल जत्रा असतात सगळीकडे.
हो ना, ठीक आहे, लक्षात ठेवा मला.
आमची यात्रा एकवीस, बावीस, तेवीस, तुम्ही आवर्जून या.
तुम्ही कुठे?
वडवली, कासरवडवली.
कासरडोली. ओके, नक्की, पण तुम्ही लक्षात ठेवा मला.
नक्की नक्की.
<laughs> चलो बाय.
Bye bye.
धैर्याची जम्प बघा बघा. आ वन टू थ्री. <laughs> वा वा वा, एकटाच आहे त्यामुळे त्याची मजा झाली आहे. जम्प अशी धैर्याची मजा आहे आणि बाजूला जाम बोलतायत. हो गो बाई, अगं बाई, वा वा, अरे वा. <laughs> एवढा उड्या मारतो बाबा बाबा बाबा, दमला बघा. <laughs> तर कसा वाटला तुम्हाला आजचा जत्रेचा ब्लॉग? आवडला असेल तर छानशी कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.